अख्खा महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो अभ्यास करण्यामागे लागलेला आणि ही चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही सुद्धा तेच करतात. पण मित्रांनो, अभ्यास करत असताना सर्वात महत्वाची गोष्ट असते की आपण ज्या परीक्षेचा अभ्यास करत आहोत त्या परीक्षेचा नेमका अभ्यासक्रम तुमचा काय आहे, कोणता विषय तुम्हाला किती मार्कासाठी पेपरमध्ये येणार आहेत. मित्रांनो, जी तुमची आता बघा ही टेट तिसरी, ओके, या परीक्षेसाठी तुमचा अभ्यासक्रम काय, कोणता विषय किती मार्कासाठी असणार आहे, या संदर्भातली सखोल चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो मी किरण पाटील तुमच्यासोबत करतोय. मित्रांनो, आपण थोडंसं बघा याच्यामध्ये जर आपण डोकावून बघितलं, आता टेटचा बघा लक्षात घ्या, तुम्ही मागच्या टेटचा जर आपण संदर्भ घेतला, आता तुमचं ह्या वर्षाचं फायनल नोटिफिकेशन यायचं बाकी, पण मात्र एक्झाम तुमची येत्या मे व जून महिन्यामध्ये होणार आहे असं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी डिक्लेअर केलेले आहे. आता आपण पहिले काय करू बघा, अभ्यासक्रमात थोडासा पहिले काय करू, मागच्या वर्षाचं नोटिफिकेशन समजून घेऊ. बघा याच्यामध्ये तुम्हाला अभियोग्यता 60% प्रश्न म्हणजे काय, 120 गुणांसाठी 120 प्रश्न आहेत, बरोबर. नंतर बुद्धिमत्ता तुम्हाला 40% म्हणजे काय, 80 गुणांसाठी तुम्हाला 80 प्रश्न, म्हणजेच तुमचा टोटल पेपर हा मित्रांनो 200 गुणांचा होणार आहे, 200 प्रश्न तुमच्या पेपरमध्ये असणार आहे. ही गोष्ट तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी काय करा, नीट लक्षात घ्या. आता बऱ्यापैकी लोकांना हे माहिती आहे की सर आम्हाला 80 प्रश्न बुद्धिमत्ता चाचणीवरती आहेत आणि 120 प्रश्न तुमचे अभियोग्यतेवरती आहेत. पण आपण बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता याच्यामध्ये काय काय नेमकं येतं ते पण आपण समजून घेऊयात. पहा याच्यामध्ये जर आपण मित्रांनो पहिले बघूयात अभियोग्यता, याच्यामध्ये काय काय असतं बघा, अभ्यासक्रमात नेमकं काय दिलेलं आहे आणि विचारलं काय काय गेलं होतं. पहा याच्यामध्ये या घटकाच्या अंतर्गत बघा, अभियोग्यता या घटकांतर्गत गणितीय क्षमता लक्षात घ्या, याच्यामध्ये काय म्हटले, गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता इंग्रजी, भाषिक क्षमता मराठी, अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी उपघटक सर्वसाधारणपणे राहतील. म्हणजेच काय मित्रांनो, याच्यामध्ये तुमचं काय काय येते, याच्यात तुमचं येते मॅथ्स, ओके, गणित झालं तुमचं, मराठी याच्यामध्ये आहे, इंग्रजी तुमचं याच्यामध्ये, ओके, मानसशास्त्र तुमचं याच्यामध्ये, जीएस तुमचं याच्यामध्ये, अशा विषयांचा मित्रांनो ह्या अभियोग्यता घटकामध्ये तुमचा समावेश आहे. आता बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचा जर आपण थोडासा अभ्यासक्रम बघितला तर याच्यामध्ये बघा तुम्हाला आकलन आहे, वर्गीकरण आहे, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक सर्वसाधारणपणे राहतील. म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये कोणते कोणते घटक असणार आहे त्यांनी सांगितले. परंतु तुम्हाला सांगतो मागच्या टेट मध्ये झालं काय, मागची टेट तुमची IBPS ने घेतली होती, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले होते.
कसे कसे विचारले होते ते आपण समजून घेऊया. आता लक्षात घ्यायचं, एक महत्वाचे वाक्य तुम्हाला सांगायचंय, सदर परीक्षा ही विषय ज्ञानावर होणार नाही, त्यामुळे या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट तर मर्यादा असणार, लक्षात ठेवा. म्हणजे विषय ज्ञानापेक्षा तुम्हाला ऍप्लिकेशन बेस तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जरा जास्त महत्वाचे यांनी हायलाइट केलेले. आता जर तुम्हाला मित्रांनो बघा याच्यामध्ये अंदाज बांधायचा असेल, मागच्या टेटचा रेफरन्स काय सांगतो, बुद्धिमत्तेचे मित्रांनो 80 ते 90 प्रश्न तुम्हाला मागच्या टेट मध्ये मित्रांनो 2022 मध्ये जी झाली होती त्याला विचारले होते. मॅथ्स वर तुम्हाला 30 ते 40, हे झालं काय बघा, ज्यांना मॅथ्सचे 40 होते त्यांना रिजनिंगचे 80 होते आणि ज्यांना रिजनिंगचे 90 होते त्यांना मॅथ्सचे 30, असं शिफ्ट थोडाफार प्रमाण याच्यामध्ये फरक होता. मात्र दोन्ही मिळून तुम्हाला 120 प्रश्न मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्ता मिळून मागच्या टेटला विचारले गेले होते. आता मराठी तुमचे 15 ते 20 प्रश्न, इंग्लिश तुमचे 15 ते 20 प्रश्न, सायकोलॉजी तुमचे 25 ते 30 प्रश्न आणि सोशल सायन्स GS तुमचं जे त्याचे 20 ते 30 प्रश्न, अशा प्रकारे तुमचा एकंदरीत मित्रांनो याच्यामध्ये मागच्या सगळ्या शिफ्टचा जर का आपण अंदाज घेतला तो या प्रमाणे विद्यार्थ्यांचा कौल होता. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, याच्यामध्ये बघा परफेक्ट सांगतो की रिझनिंग मध्ये बघा तुम्हाला किती मार्काची प्रश्नांची अपेक्षा याच्यामध्ये. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला बघा कमीत कमी 80 प्रश्न तुम्हाला अभ्यासक्रमात सांगितले हे असणारच आहे. याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो 40 क्वेश्चन तुम्हाला याच्यामध्ये असणार आहे. हे जे सांगितलं मी तुम्हाला शिफ्ट नुसार सांगितलं, कोणाला कोणत्या विषयाचे इकडे तिकडे किती काय प्रश्न होते त्याचा हा अंदाज आहे, लक्षात घ्या. आता रिझनिंगचे तुम्हाला कमीत कमी 80 प्रश्न, याचे 40 प्रश्न आहेत मित्रांनो, आणि या तिघांचे बघा 20 20 20 20 जर तुम्ही प्रश्न पकडले असे तुमचे मित्रांनो सर्वसाधारणपणे हे 200 क्वेश्चन तुम्हाला 200 मार्कासाठी मित्रांनो विचारले जातील. या दृष्टिकोनातून तुम्ही परीक्षेची मित्रांनो काय करायची तयारी करायची आहे. ओके, आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना बघा आता हे सगळं कळलं, पण ही तयारी तुम्हाला मित्रांनो बघा अधिक चांगल्या प्रकारे करण्यासाठी आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती टेट मध्ये साठी मित्रांनो स्पेशली गुरु 6.0 नावाची आपण बॅच लॉन्च केली. 50% ऑफ तुमचा बॅच मध्ये मित्रांनो ऑफ सध्या सुरू आहे, तुम्ही नक्की या बॅचचा विचार करा. याच्या टॉपिक वाईज फुल अशा सगळ्या प्रकारच्या test, mentoring session, doubt clearing session, test series सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला या बॅच मध्ये प्रोव्हाइड करतो. ही purely live plus record batch आणि पूर्ण आपण टेट साठी फोकस असणारी मित्रांनो आपण ही बॅच सुरू केलेली आहे. ओके, आपले डेमो सेशन सुद्धा बघा कालही झाले, आजही डेमो सेशन याच्यावरती अवेलेबल या शेड्यूल प्रमाणे तुम्ही सगळ्यांनी ते लिंक टाकले डिस्क्रिप्शन मध्ये बघून घ्या. की ज्यांना कोणाला बघा फक्त स्पेशल टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर मित्रांनो बघा 500 टेस्ट तुम्हाला याच्यामध्ये 299 रुपयात अवेलेबल आहे. 500 मध्ये तुमच्या 400 या टॉपिक वाईज आणि 100 तुमच्या फुल लेंथ टेस्ट या तुम्ही सगळ्या लोकांनी मित्रांनो तुमच्या एक्झामसाठी फायद्याचे आहेत, नक्की घ्या. ज्यांना कुणाला बघा मोफत टेस्ट सिरीजचा फायदा घ्यायचा असेल, दर रविवारी आपण काय करतो एक मोफत टेस्ट सिरीजचं व्हिडिओ सोल्युशन घेत असतो आणि त्याची टेस्ट तुम्हाला शनिवारी आपण काय करत असतो प्रोव्हाइड करत असतो. ही 24 तास तुम्हाला टेस्ट अवेलेबल असते.
नंतर तुम्ही ती लॉक होऊन जाते, नंतर तुम्हाला ते सॉल्व्ह करता येत नाही. अशा 16 टेस्ट, एक टेस्ट झाली ती तुम्ही बघू शकतात. आता दुसरी टेस्ट तुमची येत्या रविवारी मित्रांनो आपण ही घेणार आहोत, लक्षात ठेवा. ओके, त्याचं व्हिडिओ सोल्युशन आणि टेस्ट तुम्हाला शनिवारी सोडवायची. टेस्टसाठी बघा इंग्रजीचं तुमचं बोडके सरांचं पुस्तक खूप छान आहे, तुम्ही नक्की विचारात घ्या मित्रांनो. बुद्धिमत्तेला बघा स्पेशली टेटसाठी फोकस असणारं पुस्तक आहे तुमचं कृष्णा पाटील सरांचं, नक्की तुम्ही मित्रांनो घेऊ शकतात. ओके, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला आणि येणाऱ्या टेट भरतीसाठी तुम्हाला अजून आमच्या इग्नाइटच्या टीमकडून मित्रांनो काय अपेक्षित आहे नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. मी असेल, माझी टीम असेल, आमची टीम असेल, तुम्हाला नक्की मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देईल. Okay, thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.